Sangli शहराच्या विविध भागामध्ये सांगली महानगरपालिका अथवा सांगली पोलीस प्रशासनाकडून वेगवेगळ्या चौकामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. तसाच एक कॅमेरा हाय डेफिनेशनचा तीनशे साठ डिग्रीमध्ये फिरणारा हा सांगली शहर पोलीस स्टेशनच्या दारात आहे. जरा हा व्हिडिओ बघा.
सांगली शहर पोलीस स्टेशनला एवढा हाय डेफिनेशनमधला तीनशे साठ डिग्रीतला कॅमेरा बसवला आहे. हे सांगली शहर पोलीस स्टेशन आहे आणि हा कॅमेरा बसवला आहे, पण या कॅमेऱ्याच्या बाजूला ही झाडी अशी खाली आलेली आहे. मग या कॅमेऱ्याचा उपयोग काय? हा कॅमेरा याच्या समोर असणारी झाडी ही त्वरित तोडून घ्यावी अशी माझी पोलीस प्रशासनाला नम्र विनंती आहे.
आता मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर या व्हिडिओमध्ये जो कॅमेरा आहे तो अतिशय चांगल्या क्वालिटीचा आहे आणि योग्य ठिकाणी बसवलेला आहे. पण त्याच ठिकाणी गुलमोहर जातीचं एक झाड आहे आणि त्या झाडाच्या फांद्या आहेत ना त्या कॅमेऱ्याच्या आडवे आहेत. म्हणजे जो कॅमेरा काम करतो त्याच्या बाजूनच त्या कॅ-, फांद्या आहेत हे तुम्हाला दिसून आलं. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या बाजूला एक स्ट्रीट लाईटचा पोल आहे आणि त्या पोलवरती एक मोठा कटआउट आहे की त्या कटआउटमुळे सुद्धा पुढचं चित्रीकरण होत नाहीये. तर माझी एक विनंती आहे पोलीस प्रशासनाला, अगर महानगरपालिकेच्या बागा विभागाला त्यांच्याकडे यंत्रणा आहे की ह्या यंत्रणेचा उपयोग करून या कॅमेऱ्याच्या बाजूला किंवा त्याच्या आड येणारं हे काय झाडाच्या फांद्या येत नाही, त्वरित काढून घ्याव्यात. अन्यथा एखाद्या त्या चौकामध्ये कुठली तरी घटना घडल्यानंतर पुन्हा ते फांद्या तोडून उपयोग नाही, म्हणजे वेळ गेल्यानंतर सुधरून उपयोग नाही. तर माझी विनंती आहे की जे काही व्हिडिओ बघतील त्यांनी की त्वरित हे काम करून घ्यावं. आणि जर तुम्हाला वाटत असेल की काही नाही मी असंच ठेवणार, आमचा आमचा कारभार असाच चालणार, तर मग असंच चालू दे. कारण काय, त्याला कोण अडवणार? कारण तुम्ही शासकीय ना, तुमच्या आडवं कोण येणार? तुम्हाला जर वाटत तर असंच ठेवणार आम्ही, मग हरकत नाही माझी, असंच चालू दे. फक्त जनतेने सांगा हे योग्य माझी मागणी आहे का अयोग्य मागणी आहे, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.